नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. रगडा पेटीस तर आपण बघा बऱ्याचदाच खातो. आज मी बनवणार आहे जसं आमच्या इकडे भेटतं शोला पेटीस. हा रगडा पेटीस नाही, आज मी बनवते शोला पेटीस. याच्यासाठी इथं मी शोले घेतलेत बघा, रातभर भिजवून चांगले स्वच्छ धुवून. आता याच्यात टाकणार आहे मी मीठ आणि इथं एक मिरची घेतली हिरवी आणि एक बटाटा घेतले आणि थोडीशी हळद. आता याच्यात टाकणार आहे मी थोडीशी लाल मिरची. हे बघा, आता याच्यात टाकते थोडीशी लाल मिरची. हे बघा, पाणी टाकून आपल्याला शोले चांगले असे शिजवून घ्यायचेत मस्त मौसूद. हे बघा, शोले पण आपले चांगले शिजवून घेतलेत. आता मी गॅस बंद करते आणि यांना चांगलं असं थंड होऊ देते. तोवर आपण आता याची पुढची तयारी करू, म्हणजे जसं पेटीस. हे बघा, पेटीससाठी मी आता सात बटाटे असे उकडून घेतलेत आणि इथं कोथिंबीर घेतली चिरून आणि इथं बघा अद्रक लसूण आणि हिरवी मिरची ह्यांना मी असं खलबत्त्यात मी कुटून घेतले. आता हे बटाटे मी पहिले असं हाताने कुस्करून घेणार आहे, असं तोडून घ्यायचं याला, असं गुटल्या नाही राहायला पाहिजे. हे बघा, सगळे बटाटे असे कुस्करून घेतलेत मी. आता याच्यात टाकणार आहे हे मी जे वाटून घेतले हिरवी मिरची आणि अद्रक लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता याच्यात आपल्याला टाकायचे बघा चवीपुरतं मीठ. आम्हाला जास्त करून ना हे शोला पेटीसच आवडतं, वाटाण्याचं जरा कमी आवडतं. आता आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग आम्हाला याच्यात याच्यात टाकायचं आहे मला कॉर्नफ्लॉवर. हे बघा, सगळं अद्रक मिरची आणि आपलं लसूण मीठ टाकून मिक्स करून घेतले. आता याच्यात टाकणार आहे मी कॉर्नफ्लॉवर. हे बघा, जसं आपल्याला पेटीस बनवायला असं होईल तसं आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचे. म्हणजे जास्त तुम्ही तुमच्या ह्याच्याने हिशोबाने करू शकता. इथं आता मी चार चम्मच घेतले कॉर्नफ्लॉवर, लहान चम्मच आहे. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ याला चांगलं. हे बघा, चांगलं असं कॉर्नफ्लॉवर टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पीठ मळल्यासारखं आणि मग ह्याचे आपल्याला पेटीस बनवून घ्यायचे. हे बघा, चांगलं असं मी मिक्स करून घेतलं सगळं आपलं साहित्य टाकून. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपले पेटीस असे बनवताना चिटकले नाही पाहिजे. हे बघा असे, आणि जसे तुम्हाला पाहिजे लहान मोठे तसे घ्यायचे गोळे गोल गोल करून. हे बघा, असं लहान लहान करणार आहे मी आणि हलकंसं दाबायचं. नंतर आपल्याला शेकताना परत ह्याला दाबायला लागतं असं. हे बघा असं. हे बघा, मी सगळे आता असेच करून घेणार आहे लहान लहानच. हे बघा, असे सगळे बनवून घेतले मी गोल गोल. नंतर यांना शेकल्यावर असं उलटणीने असं दाबल्या जाईल. आता हे साईडला ठेवते. आता शोले बघूया आपण कसे झालेत आपले, शिजले का नाही. हे बघा, शोले पण असे मस्त शिजलेत असे मौसूद. आता यांना जर असं हलकं हलकं असं मी चमच्यानी असं हे करणार आहे खाली. इथं बघा कढई ठेवली मी, माझी कढई अशी लहानशी आणि त्याच्यात तेल टाकून घेतलंय थोडंसं. आणि त्या लोकांकडे कसं ना परात असते मोठी, त्या परातीत बनवतात. आता इथं बघा मी टमाटे घेतले, दोन टमाट्याची प्युरी करून घेतली, लाल मिरची टाकली याच्यात थोडी आणि थोडीशी चिंच टाकून वाटून घेतले मिक्सरला. आता हे पण आपण याच्यात टाकूया आणि हे टमाटे आपण चांगले असे तेलामध्ये परतून घेऊ मस्त असे. टमाटे पण चांगले असे परतून घेतले प्युरी, म्हणजे त्याचं कच्चं पण असं पुरं निघून गेले. आता आपण हे टाकूया याच्यात शोले शिजलेले.
सगळं असे आपण याच्यात टाकून द्यायचं आहे. हे बघा, असेच मिक्स करून घेऊ आपण. आणि आता याच्यात टाकायचं आहे मला चवीपुरतं मीठ. मी थोडंसं पाणी पण टाकणार आहे याच्यात. पहिले आपण टाकलं होतं, आता थोडंसं टाकायचं आहे. आणि आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं पाणी, जे कुकरमध्ये असं हे करून घेणार आहे. मस्त बनवून तयार झाली आपली छोलेची भाजी पण. आता ह्याच्यावरनं बघा मी टाकणार आहे असा बारीक चिरलेला कांदा असा थोडासा, आणि कोथिंबीर टाकणार आहे. ते लोक असेच कोथिंबीर टाकतात असं चौकडून गोल आकारात, असं मधोमध नाही टाकत. तर आपली भाजी तयार आहे, काढून घेऊ. तर इथं बघा त्यांच्याकडे मोठा तवा असतो पेटीस बनवण्याकरता. तर इथे मी असा आपला डोस्याचा तवा घेतला, याच्यावर कसं पेटीस चांगले पण बनतात, चिटकत नाही. आता याच्यावर टाकून घेणार आहे मी तेल. तुम्ही तूप पण टाकू शकता. मी आता याच्यावर पसरून असं तव्याला तेल लावून घेणार आहे सगळीकडून असं. आणि मग आता ही जी जितके पेटीस बनवलेत मी शेकून घेणार आहे. तेल पहिले गरम होऊ देते चांगलं. हे बघा तेल पण असं मस्त गरम करून घेतलंय मी आणि सगळीकडे असं लावून घेतलंय बघा तव्याला. आता आपण याच्यात एक एक पेटीस आपण शेकून घेऊया आणि नंतर हलकेसे शेकले का आपल्याला ह्याला असं उलटणीने असं चपटे करून घ्यायचेत बघा. आता मी एकदमच एका तव्यावर असे ठेवणार आहेत बघा, किती मस्त पेटीस बनलेत का नाही सगळे एकाच आकाराचे. हे बघा सगळे असे टाकून घेतलेत मी. आता यांना मी चांगलं असं शेकून घेणार आहे. नंतर ह्याला असं अजून आलटीपलटी करून मग याला उलटणीने आपल्याला असं चपटं करून घ्यायचं आहे. असं खालून असे हलकेसे शेकलेत बघा. आता मी याला हलकंसं असं चमच्यानी असं दाबून घेणार आहे हे बघा, आणि मग पलटी करून घेणार आहे. सगळे मी आता असेच करून घेणार आहे, म्हणजे ते असं पूर्णपणे शेकले जातील. सगळे असेच करून घ्यायचे आता. हे बघा, हे बघा आता याला मी हलकंसं असं पलटी करून घेणार आहे बघा. हे बघा सगळे आता मी परत आणला आलटी पलटी आलटी पलटी करून मस्त असं क्रंची करून शेकून घेणार आहे बघा. मी अजून थोडंसं तेल टाकून घेतलं होतं तव्यावर. हे बघा आता इकडून पण आपल्याला मस्त असं सगळीकडून तेल असं फिरवून फिरवून याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा सगळे आता मी असेच पलटी करून शेकून घेणार आहे, म्हणजे सगळीकडून चांगले शेकले जातील. हे बघा सगळे मी आलटी पलटी करून मस्त असे शेकून घेतलेत बघा. आता मी यांना असं काढून घेणार आहे. हे बघा किती मस्त शेकले गेलेत की नाही सगळीकडून. झालं आपलं पेटीस पण रेडी. आता इथे मी प्लेटमध्ये बघा पेटीस असं टाकून घेणार आहे. पहिले सगळ्यात पहिले मी टाकणार आहे छोलेची भाजी. हे बघा भाजी बनवून तयार झाली आपली छोला पेटीसची. आणि इथे मी आता पेटीस घेतले, हे पेटीस पण याच्यावर ठेवणार आहे असे. आता याच्यावर पण आपण भाजी टाकून घ्यायची छोलेचीच. हे बघा लई भारी लागते ही भाजी, तर पावसंगच भारी लागते लई. हे आपलं पेटीस अजून थोडेसे टाकणार आहे मी याच्यावर छोलेची भाजी. आता याच्यावर टाकणार आहे बघा मी कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरलेला, गुळाची चटणी आणि हिरवी चटणी आपली बनवून घेतली मी घरात. तर सगळ्यात पहिली येईल याच्यावर चिंच गुळाची चटणी, एकदम मस्त चटपटी. याच्यावर टाकणार आहे मी एक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. आता याच्यावर टाकणार आहे मी हिरवी चटणी, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सगळं टाकून मी बनवून घेतली आहे. लिंबाचा रस एकदम मस्त चटपट तयार आहे आपलं छोला पेटीस. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.